वाघमारे हा सातत्याने दलित अन्याय अत्याचाराच्या विरोधात लढत असतो, सामाजिक कार्यामध्ये तत्पर आहे. जयंती सुद्धा समोर येत आहे, त्याचं सुद्धा मोठं नियोजन तो करतोय. निवडणुकीचा काळ आहे आणि राजकीय सामाजिक वर्चस्व वाढत असल्यामुळे बंडा वाघमारे या प्रामाणिक भीम सैनिकाला लहान मुलांच्या किरकोळ भांडणामध्ये सह आरोपी करून जत पोलीस स्टेशनचे PSI Gaikwad आणि संतोष कुंभार यांनी संशयित म्हणून उचलून नेलं आणि त्याला मारहाण केली. इतकी जबर मारहाण केली की त्याच्या अंगावरती वळवळ उमटून तो असणारा हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहे. एका लढणाऱ्या भीम सैनिकाचा मोरल डाऊन करण्याचा हा प्रयत्न आहे. हे राजकीय षडयंत्र आहे. राजकीय वरद हस्ताशिवाय हा हल्ला झालेला नाही. त्याच्यामुळे हल्ला करणारे PSI आणि कॉन्स्टेबल यांची सखोल चौकशी करून त्यांना तात्काळ निलंबित केलं पाहिजे, अशी ऑल इंडिया पॅन्थर सेनेची मागणी आहे. या घटनेचा ऑल इंडिया पॅन्थर सेना निषेध करत असून कोणत्याही परिस्थितीत बंडा वाघमारे या तरुणाला, भीमसैनिकाला, सामाजिक कार्यकर्त्याला एकटं पडू देणार नाही. जर का तात्काळ सांगलीच्या पोलीस अधीक्षकांनी याची दखल घेऊन त्या PSI Gaikwad आणि त्यांना जर निलंबित केलं नाही, ही एक प्रकारे दलित नेत्याला टार्गेट करून त्याला त्या ठिकाणी लढण्यास रोखण्याचं नियोजन आहे. जी मारहाण केली ती अतिशय निंदनीय, ही एक प्रकारे अॅट्रॉसिटी आहे. त्याच्यामुळे त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. जर का तात्काळ कारवाई केली नाही तर मी त्या ठिकाणी तसाही बंडा वाघमारे या आमच्या पीडित भीम सैनिकाला भेटायला येणार आहे. त्याच्या पाठीशी समग्र महाराष्ट्र उभा करणार आहे. हे जे कोणी दादागिरी करण्याचा आणि कुणाची तरी त्या ठिकाणी सुपारी घेऊन आमचा सामाजिक युवा नेता संपवण्याचा प्रयत्न केला, त्याला कदापि आम्ही सोडणार नाहीत. आता जत पोलीस स्टेशन समोर 200-300 लोक उभा आहेत. 323 मध्ये त्याला सह आरोपी करता, कसली चौकशी करत नाहीत, गुन्हेगार म्हणून घोषित करता, लढणाऱ्या कार्यकर्त्याला अशा प्रकारे त्याचा आवाज दाबता. कदापि बंडा वाघमारेला या ठिकाणी मी एकटं पडू देणार नाही, त्याला भेटायला येणार आहे आणि हा मुद्दा राज्यव्यापी केल्याशिवाय शांत बसणार नाही. याची दखल सुद्धा तिथल्या प्रशासनाने घ्यावी आणि कार्यकर्त्यावरती महाराष्ट्रात अचानक सुरू झालेल्या हल्ल्याला आम्ही या ठिकाणी रोखणार आहोत आणि या घटनेचा निषेध.
देशात घडणाऱ्या महत्त्वाच्या बातम्यांसाठी Bhartache Lok या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत या बातम्या शेअर करा. धन्यवाद.